नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर HARFACT MARATHI. आज आपण अशा एका योद्ध्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्याचं नाव इतिहासात फारसं पुढं आलं नाही, पण ज्याच्या बलिदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज स्वतः बचावले. हा योद्धा होता शिवा काशीद. शिवा काशीद शिवाजी महाराजांशी मिळताजुळता चेहरा. कथा आहे सोळाशे साठ सालातील. शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते. सिद्दी जौहरने गडाला वेढा घातला होता. अन्न, पाणी, मदत काहीच मिळणार नव्हतं. परिस्थिती अत्यंत बिकट होती. महाराजांनी ठरवलं की गडातून गुपचूप बाहेर पडायचं. पण प्रश्न असा होता, शत्रू लक्ष ठेवून होता आणि शिवाजी महाराज हेच शत्रूची शिकार होते. युक्ती: खोटा शिवाजी महाराज. त्यावेळी एक मावळा पुढे आला, शिवा काशीद, जो चेहऱ्याने शिवाजी महाराजांसारखा मिळताजुळता दिसत होता. शिवा म्हणाला, महाराज, माझं शरीर आपल्यासाठीच आहे. जर माझा चेहरा आपल्यासारखा आहे तर त्याचा वापर करून आपली सुटका व्हावी हीच माझी इच्छा. शिवाजी महाराजांनी काही वेळ विचार केला. शिवाला जवळ घेऊन त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. शिवाजी महाराजांना आपल्या वीरांचे मोल चांगलेच माहीत होते. ते काही आपल्या मावळ्यांच्या जीवाची बाजी लावायला तयार नव्हते. पण शिवा काशीद काही तयार होईना. त्याला शिवाजी महाराजांना वाचवायची ही संधी सोडायची नव्हती. शेवटी शिवाजी महाराज तयार झाले. योजना सुरू. पन्हाळगडातून बाहेर पडणं. शिवाजी महाराज आणि त्यांचे काही निवडक मावळे गडाच्या मागच्या वाटेने रायगडाच्या दिशेने निघाले. शिवा काशीद तर महाराजांच्या पालखीत बसला आणि मुख्य रस्त्याने निघाला, जिथे शत्रू वाट पाहत होते. सिद्दी जौहरच्या फौजांनी पालखी अडवली. सुरुवातीला वाटलं की खरे शिवाजी महाराज सापडले. शिवा काशीदने एक शब्दही नाही काढला. आपली ओळख उघड होईल याची त्याने खबरदारी घेतली. पण काही वेळाने सिद्दीला समजलं की तो खोटा शिवाजी आहे. शिवा काशीदला ठार मारलं गेलं. पण दुसरीकडे शिवाजी महाराज सुरक्षित रायगडावर पोचले. एक माणूस ज्याने स्वतःचं जीवन देऊन एक साम्राज्य टिकवलं, त्याचं नाव शिवा काशीद. तो छत्रपती शिवाजीसारखा दिसत होता, पण तोच खरा शिवप्रेमी होता. शिवा काशीद यांच्यासारख्या निस्वार्थ बलिदानाला खरोखरच तोड नाही. त्यांनी आपल्या महाराजांसाठी आणि पर्यायाने स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. त्यांचा हा त्याग इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जावा असाच आहे. तर मंडळी, ही होती एका खऱ्या पण विसरलेल्या मराठी वीराची कथा. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हारफॅक्ट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा HARFACT MARATHI.